नमस्कार, आपण ऐकत आहात अन नाते जुळले मनाचे मनाशी, लेखिका वेदिका केळकर वाटवे. ऐकूया आजचा 12वा भाग. अक्षता विचार करत बसलेली असते. तिला अर्णव आधीपासूनच आवडत होता. विराजदादा अंतराताईच्या बोलण्यात त्याचं नाव असायचं. तिने त्याचे फोटोसुद्धा बघितले होते. अर्णव असलेले एक दोन फोटो स्क्रीनशॉट काढून हाईड करून ठेवलेले होते. अंतराच्या लग्नात जवळून बघितलं होतं. विराजदादाच्या मागे सावलीसारखा होता, छान दिसत होता. त्यानंतर डायरेक्ट 2 वर्षांनी मधुरा मावशीकडच्या कार्यक्रमात त्यावेळी त्याला बघितलं होतं. तो माझ्याकडे बघतोय समजत होतं. स्वतःच्या मनाला सावरून टाळत होते. भरकटू द्यायचं नव्हतं मनाला, म्हणून त्याच्याविषयी वाटणारी ओढ, आपलेपणा मनातच दाबून ठेवत होते. त्याच्याविषयी काहीतरी जाणवत आहे हे समजत होतं, परंतु त्याकडे साफ दुर्लक्ष करत होते. त्या कार्यक्रमाला 6 महिने झाले असतील. अभ्यासावर लक्ष केंद्रित केलं होतं. मनाच्या एका कोपऱ्यात गाडून ठेवलेली प्रेम ही भावना त्याच्या त्या पहिल्या भेटीतच उफाळून आली. ओळख असूनही अनोळखी दाखवलं. त्याचं अधिकाराने बोलणं, रागावणं, चिडणं सगळंच आवडलं. असं कधीच कोणाबाबतीत झालं नाही. कितीतरी जणांनी मला विचारलं होतं, पण प्रत्येकाला मी नाकारलं. मला बघायला आला, मैत्री झाली. आज असं वाटत होतं की खूप आधीपासूनच आम्ही एकमेकांना ओळखत आहोत. ती तिच्याच विचारात असताना बाबा समोर येतात. ती इतकी गुंग असते की तिला बाबा आलेले समजतच नाहीत. छकुली, इतक्या कसल्या गहन विचारात हरवली आहेस? बाबा समोर आलेले दिसलेच नाहीत. बाबांच्या या आवाजाने ती तंद्रीतून बाहेर येते. असं काही नाही बाबा. तुला अर्णव आवडत आहे का? त्याचाच विचार करत होतीस ना? बाबा, तुम्हाला कसं समजतं लगेच माझ्या मनात काय सुरू आहे ते? तुमच्याशी बोलायचं असं मी म्हणत होते आणि तुम्हीच आलात. अगं वेडे, बाप आहे मी तुझा. तुझ्या मनात काय सुरू आहे हे मला समजणार नाही का? अर्णव पसंत आहे म्हणून कळवू ना उद्या. पण बाबा, मला माझ्याबद्दल त्याच्या आईबाबांना सांगायचं आहे, माझं शिक्षण आणि बाकीचं. तसं मी अर्णवला कल्पना द्यायला सांगितलेली आहे. मला एकदा त्यांच्याशी बोलायचं आहे आणि आईच्या अटीबद्दल अर्णवला सांगायचं आहे. पुढे त्याचा जो निर्णय असेल तो मला मान्य आहे. अटीबद्दल बोलून चालणार नाही का? मला असं वाटतं की नात्याचा पाया घट्ट असावा, लपवाछपवी नको. मी त्याला बोलले होते, वेळ आली की सांगेन. प्रत्यक्ष भेटून मी त्याला हे सांगेन.
योग्य निर्णय बाळा छकुली. मला एक सांग, तू अर्णवला आधीपासून ओळखतेस का? विराजचा मित्र जरी असला तरी इतकी चांगली मैत्री तुमची कशी झाली? विराजचे बाकीचे मित्र कधी बोलत नाहीत. एकाने तर तुझा प्रसाद खाल्लाय, मग हा आणि तू इतका वेळ गप्पा, त्याला सोडायला जाणं, घरी आल्यावर फोन करणं, मला वेगळंच वाटत आहे. अर्णव मला ताईच्या लग्नातच आवडला होता. दादाबरोबर तो कायम होता. वरद म्हणजेच विराजचा भाऊ आणि तो सावलीसारखे होते. त्यांच्यातील मैत्री, त्याचा स्वभाव आवडला होता. पण मी माझ्या मनाला सावरलं होतं. अर्णवपासून चार हात लांब असायचे. जेवढं शक्य होईल तेवढं त्याला टाळत होते मी. मधुरा मावशीच्या कार्यक्रमात तो आला होता. तो माझ्याशी बोलायचा प्रयत्न करत होता, पण मी त्याला भाव देत नव्हते. अभ्यासावर लक्ष द्यायचं होतं. अभ्यास जास्त महत्त्वाचा असल्यामुळे त्याच्याविषयी वाटणाऱ्या भावना मनातच ठेवल्या. ताईला, तुम्हाला किंवा दादाला त्याबद्दल कधीच बोलले नाही. आणि काल तो समोर हजर. कालपासून तुमच्या समोरच आहे ना. तुम्ही दोघं जो निर्णय द्याल तो मला मान्य आहे. माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. मी म्हणाले होते तुम्हाला, मला खात्री होतीच असं काहीतरी असेल याची. जेव्हा तुझ्या हाताला मलम लावलं तेव्हाच मी तुझा होकार गृहीत धरलेला. अक्षता आईकडे बघत बसते. अशी बघू नकोस, त्याचा गाल लाल झाला नाही तेव्हा खात्री पटली. मुलगा खरंच चांगला आहे. तुझा प्रसाद त्याला मिळाला नाही ह्यातच सगळं आलं. मी अशीच कोणाला पण मारत नाही हा. आता दुसऱ्या कोणी हात लावला असता तर त्याचं काही खरं नसतंच. किती काळजी आहे, किती काळजी आहे त्याला तुझी. प्रेम दिसतंय डोळ्यात. पुढची बोलणी करूया का मग? उद्या फोन करतो गोखल्यांना. चालेल. अक्षता नेट ऑफ करून विचार करत बसलेली होती. मग बाबा तिच्याशी बोलतात. त्या गोंधळात तिचं फोनकडे लक्षच दिलं नाही. अर्णव 8:30 वाजता घरी पोचतो. तो तिला टेक्स्ट करतो, शिवाय व्हॉट्सअपवर पण मेसेज करतो, पण तिचं फोनकडे लक्षच नसतं. तो अक्षताच्या बाबांच्या फोनवर फोन करतो. नेमका तो अक्षता उचलते. हॅलो, सुनील खरे बोलत आहेत का? अक्षता अर्णवचा आवाज ओळखते, पण त्याची गंमत करत, नाही, मी त्यांची मोठी मुलगी बोलते. आपण कोण? अंतरावहिनी तर पुण्यात आहे, मग हा काय प्रकार? अर्णव मनातच बोलतो. मी अर्णव बोलतोय, त्यांना निरोप द्यायचा होता. तुम्ही फोन देता का त्यांना? मला निरोप सांगता का? मी देते त्यांना. मी कोल्हापूरला घरी पोहोचलो. अक्षता, कुणाचा फोन आहे? बाबा त्यांचा आवाज अर्णव ऐकतो.
हा बाबा देते तुमच्याकडे, तुमच्यासाठीच होता निरोप. अक्षता त्याला टोमणा मारते. हॅलो, कोण बोलत आहे? बाबा विचारतात. काका, मी अर्णव बोलतोय. मी घरी व्यवस्थित पोचलो ते सांगायला फोन केला होता. अच्छा, प्रवास नीट झाला ना? अगदी नीट. काका, अक्षताकडे फोन देता का? हो देतो ना. छकुली, फोन धर. बोला. छकुली, नाकावर राग का एवढा, कळेल का? पहिली गोष्ट, छकुली फक्त बाबाच म्हणतात, तू म्हणायचं नाही. मला फक्त आणि फक्त बाबांकडूनच छकुली ऐकायला आवडतं, समजलं? बरं राहिलं, का भडकलीयस? मी कशाला भडकू आणि कोणावर? अच्छा, माझ्यावर भडकलीयस. मी भडकली आहे ते समजलं ना, मग कशासाठी ते समजलं नाही? नाही. फोन नाही, निदान मेसेज तरी. बाईसाहेब, आपण आधी आपला फोन बघा, नंतर बघेन. तू आधी फोन बघ, कळलं? अर्णव थोडा आवाज वाढवतच बोलतो. बरं चिडकू, बघते फोन. 2 मिनिट ती फोन बघत असते. तू नक्की काय करतेस? सापडला, आत खोलीत होता फोन. टेक्स्ट मेसेज दिसतो. नेट ऑन करते तर त्याचे मेसेज दिसतात. सॉरी सॉरी सॉरी, मी फोन बघितला नव्हता. बोल ना. It's okay. जेवलास? नाही आता. तू? भूक नाहीये, जेवणार नाही मी. भूक नसायला काय झालं? घरी आल्यावर खाल्लं होतं, त्यामुळे भूक नाही. आधी जेवायला जा, थोडंसं जेव. अरे भूक नाहीये ना, तू जेवणार आहेस, बाकी काही नाही. अर्णव, नो आर्ग्युमेंट्स, मी बोलणार नाही. मग मी सांगतोय म्हणून तरी थोडंसं जेव. माझ्याबद्दल काही वाटत असेल तर तू जेवशील. तू ठेव ठेव फोन, मी जेवत आहे. ठेव फोन. Good girl, bye. नंतर मेसेज कर, बाय. अक्षता जेवायला बसते. आई हसत असते. हसू नकोस ना गं आई. मग काय करू? फोनवरून डोस मिळाल्यावर कशी आलीस लगेच? मी सांगत होते तर. असं काहीच नाही. आईने तिचा कान पिरगळला. आईशी खोटं बोलतेस? आई आहे मी तुझी, समजलं ना? चल जेव आता. आई तिचा कान सोडते. सगळे मिळून हसत हसत जेवायला सुरुवात करतात. चला, सुरुवात तर झाली आहे अर्णव अक्षताच्या छोट्या मोठ्या कुरबुरींना, छोट्या मोठ्या बोलण्याला. जाणून घेऊया पुढे काय होतंय. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि ऐकत रहा अन नाते जुळले मनाचे मनाशी. सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.